ग्रामीण रुग्णालय देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर मोतीपवळे, सहाय्यक संचालक डॉक्टर मुदखेडकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत बढे, बाह्य संपर्क अधिकारी, सामान्य रुग्णालय छत्रपती संभाजीनगर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर निलेश हिरराव, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय देवगाव रंगारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय सौ कांताताई गोरे, सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकूण दोनशे साठ रुग्णांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यामध्ये हिमोग्लोबिन चाचणी, लसीकरण, दंत तपासणी, डोळ्याची तपासणी, किशोरवयीन मुलींना मासिक पाळीचे चक्र, मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी, मासिक पाळीतील स्वच्छता, रक्तक्षय याबद्दल मार्गदर्शन व समुपदेशन करण्यात आले. इतर रुग्णांना रुग्णसेवा देण्यात आल्या. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर प्राध्यापक डॉक्टर संजय गव्हाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास जाधव, बीजेपी तालुका प्रमुख ललित पाटील सुराशे, रुग्ण कल्याण समिती सदस्य संतोष फाळके गोरे, सतीश करडे, सागर महाले व गावातील प्रतिष्ठित मंडळी, मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, ग्रामीण रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी कर्तव्यावर राहून कार्यक्रम यशस्वी केला. ghodke News, Chhatrapati Sambhajinagar.